बघा, तुम्हाला शत्रू कधी तयार होतात सांगतो. तुम्हाला ज्यावेळी खायला मिळत नाही, तुम्ही संघर्षात आहात, संकटात आहात, तोपर्यंत कोण तुमच्याकडे गावातलं बघत नाही. परंतु ज्या दिवशी तुमच्या दारात फोर व्हीलर लागते, ज्या दिवशी तुमची परिस्थिती सुधारते, ज्यावेळी तुमची प्रगती होती, ज्यावेळी तुमची पोरं शिकून काहीतरी बनतात ना, त्यावेळी गावातली तुम्हाला म्हणतात मस्ती आली याला. जोपर्यंत तुमची परिस्थिती नसते ना, कोण तुमच्याकडे ढुंकून बघत नाही. आणि ज्यावेळी तुमची परिस्थिती चांगली होते ना, त्यावेळी आम्हाला आमच्या आजूबाजूचे, आमच्या भावकीतली म्हणतात माज आला याला. त्यावेळी आम्हाला घरातलेच आमच्या शत्रू होतात.